दांड्या घ्या, मराठी दिवाळी घ्या आणि अजून काय घ्या, परंतु इथली महाराष्ट्रातली आणि मुंबईतली जनता ही पूर्णतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे, यांच्या मागे आहेत आणि निवडणुकांमध्ये ते संपूर्ण दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी आज अधिवेशनातून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. यांना खोके नाही तर कंटेनर लागतात. त्यांना दोन हजार चौदापासून मुख्यमंत्री पदाची हाव होती, अशा पद्धतीची टीका केली. एक दिवस हम दो हमारे दो असे राहतील.
मग मला सांगा ना, त्यांना तुम्ही विचारायचं की आतापर्यंत तुम्ही किती कंटेनर दिलेत आणि तुम्ही आणलेत कुठून? तुम्ही किती कंटेनर दिले उद्धव साहेबांना आणि ते तुम्ही कुठून आणले ते एकदा जाहीर करा. मग तो लोकप्रतिनिधी कायद्याचा भंग आहे, बघू आम्ही त्यांच्यावर कारवाई मागू. जर अशा प्रकारे भ्रष्टाचाराला जर तुम्ही प्रोत्साहन देणार असाल मंत्री म्हणून आणि सांगणार असाल की आम्ही आमच्या प्रमुखाला कंटेनर नेऊन दिले, तर तो भ्रष्टाचार आहे. पहिला म्हणजे त्या लोकप्रतिनिधीवरती कारवाई व्हायला पाहिजे. म्हणून एकदा त्यांनी जाहीर सांगावं, असं मोघम बोलू नये. किती कंटेनर दिले, कुठून आणले, कोणाकडनं घेतले आणि कुठे पोचवले, एकदा त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी जाहीर करावं. त्याला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊन दे
वीस तारीखला अधिवेशन आहे, एक दिवसीय अधिवेशन. मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे, प्रस्ताव ठेवणार आहे. काय ते एकंदरीत भूमिका?
ना. आमची भूमिका स्पष्ट आहे. आमच्या पक्षप्रमुखांनी हे वारंवार जाहीर केलेले आहे. आम्ही विधानसभेमध्ये आरक्षणावरती ज्यावेळी चर्चा होती त्यावेळी देखील आमची भूमिका मांडलेली आहे की आमचा पूर्ण पाठिंबा मराठा आरक्षणाला आहे, परंतु कोणत्याही समाजाचं दिलेलं आरक्षण न काढून घेता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते मिळालंच पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे. आणि त्या वीस तारखेला जे अधिवेशन आहे त्यामध्ये देखील आमची भूमिका आम्ही मांडू.
नक्कीच नुकताच अ, हा- अशोक चव्हाण यांनी भाज काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केलेला आहे आणि अ, एक बैठक अशोक चव्हाणांसोबत झालेली आहे असल्याचा दावा आता भाजप नेते करत असलेले. सोळा ते सतरा आमदार जे आहेत ते भाजपच्या वाटेवरती असल्याचा दावा आहे.
मला एक गोष्ट सांगा की मी मला माहीत आहे की मी शंभर टक्के पास होणार, नव्याण्णव टक्के मार्क मला मिळणार, मग मला कॉपी करायची गरज आहे का पेपर सोडवताना? जर त्यांना एवढी शाश्वती आहे की आमचे चारशे खासदार निवडून येणार म्हणून बेंबीच्या देठापासून ओरडतायत, ते फोडाफोडीचं राजकारण कशाला? कशाकरता तुम्हाला टेकू पाहिजेत? अजितदादांचा टेकू पाहिजे, अशोक चव्हाणांचा टेकू पाहिजे, एकनाथ शिंदेंचा टेकू पाहिजे, अजून कोणाकोणाचे टेकू घेतायत, अजून कोणाकोणाला धमकावतायत, आमच्यामध्ये या नाही तर ईडी लावू, त्याच्यामध्ये या नाही तर सी बी आय लावू. मग तुम्ही जर चारशे येणार असं तुम्हाला छातीठोकपणे जर माहीत असेल तर असे हे ज्यांच्यावरती तुम्ही भ्रष्टाचारावरती आरोप केलेत, ज्यांच्यावरती तुमच्या श्वेतपत्रिकेमध्ये आरोप केलेत, अशा लोकांना तुम्ही दोन दिवसामध्ये आपल्या पक्षामध्ये घेऊन भ्रष्टाचार मुक्त कसं काय करता? म्हणून असं म्हटलं जाते भाजप ही धुलाई मशीन आहे. भ्रष्टाचाराला घ्या, त्याला त्या मशीनमध्ये टाका आणि त्याला धुतल्या तांदळासारखा परत बाहेर नेऊन सोडा.
राष्ट्र मुला भाजपचा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. आणि आपण पाहिलं असेल की ते भंडारी आहेत, त्यांच्या मुलांनी काल जे काय लिहिलं आहे की ज्यांनी भाजपकरता आयुष्यभर खस्ता काढल्या, आज त्यांना फक्त सतरंजा उचलायची वेळ आलेली आहे. आणि जेवढे जेवढे भ्रष्टाचारी आहेत, जेवढे जेवढे ज्यांच्यावरती भाजपने टीका केली, आम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्या सगळ्यांना भाजप घेते आणि त्यांना ताबडतोब आमदारकी खासदारकी देते, असं माधव भंडारींच्या मुलांनी काल दिलेलं आहे.
मात्र यामुळे अ, महाविकास आघाडीला धोका होऊ शकतो. जर सोळा सतरा आमदार गेले तर कुठेतरी एक पोकळीक निर्माण होईल महाविकास आघाडी.
मला एक गोष्ट सांगा, मी आज आमदार आहे, मी कोणाच्या ताकदीवर निवडून आलो? मी शिवसेना ह्या चार अक्षराच्या ताकदीवर निवडून आलो. इथल्या शिवसैनिकांनी, इथल्या जनतेने केलेल्या प्रेमावरती निवडून आलो. शेवटी पक्ष महत्त्वाचा असतो, व्यक्तीमुळे पक्ष बनत नाही तर पक्षामुळे व्यक्ती उभी राहते, हे बाळासाहेबांनी आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे. तळागाळातले गोटे, छोटी छोटी माणसं, छोटे छोटे कष्टकरी लोक, माझ्यासारखा एक सर्वसामान्य घरातला एक मुलगा यांना आमदारकीपर्यंत आणलेलं आहे, ते बाळासाहेबांच्या शिवसेनेने आणलेलं आहे. आमच्यामुळे शिवसेना मोठी झाली नाही तर शिवसेनेमुळे आम्ही मोठे झालो. त्यामुळे कोण गेला आणि कोण राहिला तरी पक्ष शेवटी महत्त्वाचा आणि या पक्षावरती प्रेम करणारी मराठी जनता, शिवसैनिकांचा त्याग हा अतिशय महत्त्वाचा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.